आता मित्रांनो, आपण असं फिरतोय, घनदाट जंगल आहे, जंगलातून चाललोय आपण. दुसरा थर लावायला लागलोय आता. सुक्क बनवायचा आपण प्रयत्न केला, ग्रेव्हीचं चिकन झालं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सागर. आपण चाललोय आता मोहाळ शोधायला. हा आहे समीर, हा आहे तुषार. आपण चाललोय रानमेवा व मोहाळ जे आपल्याला जंगलामध्ये भेटेल ते बघायला. कसे वातावरण बघा एकदम. हे बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये प्राण्यांसाठी पाणी साठतं. पावसाचं पाणी साठण्यासाठी हे टाकं बनवलं आहे, थोडं असं तळ्या टाईप. काय वातावरण मस्त इथं. इकडं करवंद लागल्यात, पण एकदम आता स्टार्टिंग झाली ती पिकण्यासाठी. एप्रिलच्या एंडपर्यंत मे महिन्यात एकदम पिकून काळे काळे होतील, एकदम गोड लागतील. आता मित्रांनो, आपण असं फिरतोय. ही होल, ही बीड बघा कशाची, ते खूप सारे आहेत. हा समीर म्हणतो की खेकड्यांची, खेकड्यांचीच का रे?
खेकड्यांच्यात.
आपण पावसाळ्यामध्ये येऊ पकडायला.
हा, येऊ ना पावसाळ्यात.
आम्हाला दाखवशील ना कशाची?
हा.
नाही आता हात घालशील, साप निघणार.
नाही नाही.
तसं काय होणार नाही ना?
नाही नाही.
काय वातावरण बघा कसलं मस्त आहे. आपली सुरुवात झाली जंगल ट्रेक करायला, जंगल सफारी. जे भेटेल ते तुम्हाला दाखवतो. जंगल बघा कसं आहे. घनदाट जंगल आहे, जंगलातून चाललोय आपण. पाय वाहत नाही दोन.
जुरा जुरा.
जुरा जरा. पक्षाचा आवाज बघा कसा येतो मित्रांनो.
पार खाली वाकून पार झोपून चाललोय. हो म्हणला की कच्चं करवंद पण चांगलं लागतं. बघू आपण पण खाऊन दाखव रे. आंबटेले त्या साईडला पिकलेच करवंद आपण खाऊन बघू. बरोबर तिघांसाठी तीन पिकलेले आहेत, तिघं पण खाऊन बघू एक एक. काय रे?
हो सर.
घ्या दोघं, चला बघा बरं खाऊन.
हे गोड आहे.
हे पण खाऊन बघतो. गोड आहे. ही खाली नदी आहे इकडं. ही बघा, ही छोटीशी नदी आहे. आज चाललोय आम्ही दगडाच्या वाट्यांनी, नदीच्या कडेकडेनी.
मोळाच्या माश्या होत्या, मोळाच्या माश्या होत्या रे.
समा म्हणतो की इथं मोळाच्या माशा होत्या. बघू अजून फिरून काय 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 आहे. असं जातपणातून काय जंगलाच्या आतमधून फिरतोय, कसलं भारी वाटतंय. तिथं कायऱ्या पण लागल्या ते थोडं बारीकच आहे अजून. चला पाठीमागं माझ्या, तुम्हाला दाखवतो अजून. एक नदीसारखं आहे, नदीच आहे, पण ते आता उन्हामुळे सुकले ते. आता इथून वरती जायचं आपल्याला. आता चाललोय आपण फिरत फिरत नदीच्या वाटेने. मग सरळ जायचं आता, असं सरळ सरळ जाऊन मग तिथून वरती चढायचं. उंबर ते बघू आपण खाऊन आता कसं लागते. कॅच.
बघू खाऊन फोडून बघायचं आतमध्ये किडे आहे का नाही.
टाकच्या मागे एक.
ह्याच्यात किडे आहेत, अजिबात नका खाऊ. एक चांगलं भेटलं आपल्याला.
चांगली का पण?
चांगलं. तर आतमधलं खायचं, सालपट नाही खायचं. गावातली माणसं तोरणं बोलतात. तर आपण एक असं तोडले, खाऊन बघू आपण कसं लागतं. मस्त लागते. वा, आपण जंगल सफारी करून आलो. जेवढं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं ना, आपण तेवढीच मजा केली. एक मॉल होतं तिथं, सरप्राईज करायचं होतं, दाखवायचं होतं सरप्राईज, पण काय झालं, तिथलं काढून नेलं कोणीतरी, काय दाखवता आलं नाही आणि ते आपल्याला पण भेटलं नाही. आता पुढच्या वेळेस बघू, जर भेटलं तर तुम्हाला दाखवून डायरेक्ट. आणि लक्षात ठेवा, जर भेटलं असेल तर लगेच खायचं, जर आपण वेट केला तर ते निघून जातं. हे मी फक्त मोहळाबद्दल नाही बोलत, सगळ्या गोष्टीबद्दल बोलतो. चला आपण आता विहिरीमध्ये पोहू. फेक वरती.
अरे सर, वादळ चुकलं, पडलं का रे तिथं? बघितलं का?
आम्ही एवढं जेवढं तुम्ही बघितलं तेवढ्या उड्या खाल्ल्या, झालो फ्रेश आणि आलो बाहेर. तर संध्याकाळी आपण चिकनची पार्टी करणार आहे, ती बघा मस्त. मग व्हिडिओ एंड करू आपण.
चूल पिटली ते आता. आता हे त्यात मॅरिनेट केलेलं चिकन आहे हळद मीठ लावून, आणि हे आपण करतोय बिर्याणी. आजचे कुक यांनी टाकले आता दही मॅरिनेट करायला. मीठ मसाला लावून आणलं होतं हळद लावून घरून. आता दही टाकलंय, दही मॅरिनेट करतोय. अजून काय टाकणार आहे रे? दही लावून झालंय आता त्याला, त्याच्यात टाकणार आहे आम्ही हे आहे खडे मीठ, हा घरचा मसाला, हे लाल मिर्च मसाला, धने पावडर आणि हे गोडे मसाला. हे आणि हे सेमच आहे, फक्त हा जरा हेवी वाला घरचा आहे. एवढे टाकणार आहे. हे जर बिर्याणी करणार, हे जे सुक्क हे मसाला टाकणार.
कोथिंबीर कसं सोलतो तशी सोलावी. अरे हे दिलं नव्हतं म्हणून नाही का, नाही चिरायला काय विषय.
आता टाकला बिर्याणी मसाला मस्त. हा ओके. बिर्याणीचा भात शिजवायला टोप ठेवलाय. आता यात टाकले तांदूळ, बिर्याणीचा तांदूळ. भात शिजून घ्यायचं. मीठ टाकलं आता,
तळीतोय.
थोडं तेल टाकलं, त्याने ना भात शिजला ना मोकळा होतो. भात शिजलाय, घेतलाय साईडला काढून, मस्त मोकळा मोकळा झालाय. तेल टाकले, ह्याच्यात टाकलाय कांदा, त्यात टाकलाय तेजपत्ता,
काय ते नको घेऊ.
खडा मसाला टाकलाय त्याच्यामध्ये. कांदा झालाय भाजून, त्यात टाकलाय बिर्याणीचा मॅरिनेट केलेला चिकन.
इकडे काय फिरवतो
बिर्याणीचा मसाला पण झालाय, त्याला आता झाकायचं आपण. थोडं पाणी टाकायचं त्याच्यावर. जंगलात वगैरे गेलो, जर अंडे आपल्याकडे असतील आणि आग तर पेटवता येतेच आपल्याला, तर भांडे काय नसेल तर आपण हे असं अंड घ्यायचं, असा चिक्कल बनवायचा, अंडा असा आतमध्ये ठेवायचं, कडून एकदम चिक्कल लावायचा त्याला, एकदम असा चिक्कल लावायचा, गोल गोळा बनवायचा, असा असा गोल गोळा बनवला, एकदम असा गोल, अंड कडूनच दिसलं नाही पाहिजे. आणि त्याला डायरेक्ट आगेमध्ये टाकायचं. ही अशी चूल पेटवलेली असते, त्याला डायरेक्ट असं आगेमध्ये टाकायचं, ते ऑटोमॅटिक अंड उकडतात. हे आपण टाकलं होतं आगेमध्ये, आता हे शिजले का बघायचे. अरे वा, मस्त मस्त लागते.
तुझ्या साईडला नको जास्त भाजलं पलटो.
चिकन झालंय शिजून, आता त्याला भाताचा थर लावायचा आहे, राईसचा. बिर्याणी आपली रेडी.
काय चालू मला डबल काय काय भात लागेल का नाही?
भाताचा थर लावणार आहे आता राईस. दोन थर लावणार आहे आपण.
गटर आहे बाबा.
थोडस ह्या साईडला काढले, हा एक थर चढवला की तो लावणार त्याच्यावर. दुसरा थर लावायला लागलोय आता. सुक करायचंय त्या साईडला. बिर्याणी लावली ते. आता ह्याच्यात तेल टाकले आपण, ह्याच्यात टाकणार आहे कांदा. कांदा लाल भाजून घ्यायचा. कांदा मसाला ऑलरेडी आपल्याला जरा स्पायसी करायचंय, त्यात ऑलरेडी मॅरिनेट करण्यासाठी आपण सगळे मसाले टाकलेले.
खडे मिठाचा अंदाज नाही, आपण टाकलं थोडं नॉर्मली. केलेलं चिकन आता. चुलीला जाळ जास्तच झालाय, थोडं कमी करू. कमी जाळेवरती त्याला भाजायचं. काढ बाहेर ते. सुक्क बनवायचा आपण प्रयत्न केला, ग्रेव्हीचं चिकन झालं.
आमची शेती एवढी धंद्यावानी झाली.
जाऊ द्या, जे झालं चांगलं झालं. खाऊ आपण, खाताना तुम्हाला दाखवतो. समा वाढतोय. सगळं वाढून झालं की मग टेस्ट सांगतो तुम्हाला कशी. खाऊन बघा रे मित्रांनो, कसं झालंय. कसं झालंय?
एक नंबर टेस्ट.
एक नंबर.
एक नंबर टेस्ट आला बरं का मित्रांनो.
एक नंबर.
आता मी खाऊन बघतो कसे झालेत. हा घेतला पीस, हा घेतला बिर्याणीचा राईस. खरंच भारी झाले, मस्त. आता चिकन लेग पीस खाऊन बघू हा. मस्त.